anant ambani आणि radhika merchant या दोघांच्या लग्नाची तयारी तर आपण पाहिलीच आहे, पण तुम्हाला माहिती आहे का त्यांच्या लग्नाला येणारे जे पाहुणे आहेत त्यांना रिटर्न गिफ्ट्स काय मिळणार आहे आणि किती किमतीचं मिळणार आहे हे ऐकलं तर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. anant ambani बारा जुलैला म्हणजेच आज radhika merchant सोबत लग्नगाठ बांधणार आहेत. या शाही विवाह सोहळ्याचा कार्यक्रम सलग तीन दिवस चालणार आहे. बारा जुलैला सुरू झालेला हा कार्यक्रम चौदा जुलैला संपणार आहे. लग्नामध्ये अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी, त्याचबरोबर हॉलिवूड आणि परदेशातील अनेक सारे पाहुणे येणार आहेत. आपण बघितलं की महिनाभर झालं आपण anant ambani आणि radhika merchant यांच्या लग्नातील हळदीचे, संगीताचे, त्याचबरोबर अनेक व्हिडिओ बघतो आणि जेवणाची व्यवस्था काय असणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. mukesh ambani यांचं संपूर्ण कुटुंब झेड प्लस सुरक्षेत असणार आहे. I S O S setup देखील स्थापित करण्यात आलाय. बी के सी मध्ये दहा एन सी जी कमांडो, त्याचबरोबर अनेक पोलीस अधिकारी, दोनशे आंतरराष्ट्रीय सुरक्षा रक्षक, तीनशे सुरक्षा सदस्य, शंभरहून अधिक वाहतूक आणि मुंबई पोलीस कर्मचारी यांचा सुद्धा यामध्ये समावेश असणार आहे. त्याचबरोबर परदेशातील जे व्ही आय पी गेस्ट येणार आहेत त्यांची ने आण करण्यासाठी फाल्कन दोन हजार सह शंभर खासगी विमानं सुद्धा असणार आहेत. या सर्व पाहुण्यांना लग्नाला आल्यानंतर जाताना रिटर्न गिफ्ट तर द्यावं लागणारच आहे, म्हणून अंबानीने काय केलंय हे पाहूयात. व्ही आय पी पाहुण्यांसाठी खास रिटर्न गिफ्ट ठेवलेत आणि हे रिटर्न गिफ्ट्स काय आहेत तर ही आहेत घड्याळे. प्रत्येक घड्याळ करोडो रुपयाचं असणार आहे आणि हीच रिटर्न गिफ्ट्स घेऊन पाहुणे परत त्यांच्या घरी जाणार आहेत. या परतीच्या भेटवस्तू म्हणजेच हे सगळे रिटर्न गिफ्ट्स अनेक राज्यातून बनवून आणले आहेत. घड्याळे फक्त व्ही आय पी पाहुण्यांसाठी असतील तर राजकोट, काश्मीर आणि बनारसमधील उर्वरित जे पाहुणे आहेत त्यांना रिटर्न गिफ्ट्स वेगळ्या पद्धतीची दिली जातील, पण यांची सुद्धा किंमत करोडोमध्येच असणार आहे. असं म्हटलं जात आहे radhika merchant आणि anant ambani यांच्या लग्नाचा जो मेनू आहे या मेनू कार्डमध्ये हजाराहून अधिक पदार्थांचा समावेश असणार आहे. दहाहून अधिक आंतरराष्ट्रीय शेफ हे पदार्थ तयार करणार आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. त्याचबरोबर रिटर्न गिफ्ट्स असू देत किंवा पाहुण्यांची ने आण असू देत, यांच्यासाठी शंभर खासगी विमानं असू देत, हा सगळा तामझाम कसा वाटला नक्की कळवा. त्याचबरोबर यांच्या लग्नाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे कळवायला विसरू नका आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.